नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यास 30% वाढ, कर्मचाऱ्यांना मिळणार 35,000 रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने राज्याच्या प्रधान सचिव आणि अप्पर मुख्य सचिव, वित्त विभाग, मंत्रालय, मुंबई यांना 18 जुलै 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण निवेदन सादर केले आहे. या निवेदनात राज्य शासकीय आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्याच्या HRA दरात 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात केंद्र सरकारच्या विविध संदर्भ देण्यात आला आहे. केंद्र सरकारने 1 जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% केल्यानंतर घरभाडे भत्त्याच्या दरात ही वाढ केली आहे. ही वाढ पुढील प्रमाणे आहे: 9 टक्क्यावरून 10%, 18 टक्क्यावरून 20%, 27 टक्क्यावरून 30% करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने 10 जुलै 2024 रोजी एक निर्णय घेतला आहे, ज्यानुसार राज्य कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46 टक्केवरून 50% करण्यात आला आहे. मात्र घरभाडे भत्त्याच्या दरात अपेक्षित वाढ झालेली नाही. राज्य शासनाच्या वित्त विभागाने 5 फेब्रुवारी 2019 रोजी घेतलेल्या निर्णयात एक महत्त्वपूर्ण त्रुटी आढळून आली आहे. या निर्णयात पहिल्या परिच्छेदात नमूद केले आहे की जेव्हा महागाई भत्ता 25 टक्केची मर्यादा ओलांडेल, तेव्हा XYZ या वर्गीकृत शहर किंवा गावासाठी घरभाडे भत्ता 24%, 16% व 8% वरून अनुक्रमे 27%, 18% व 9% असा वाढेल. मात्र पुढील वाक्यरचनेत असे नमूद केले आहे की जेव्हा महागाई भत्त्याची रक्कम 50% पेक्षा अधिक होईल, तेव्हा वरील वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30%, 20% व 10% अशी वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. या चुकीच्या शब्दप्रयोगामुळे राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित घरभाडे भत्ता वाढ मिळण्यास तांत्रिक अडचणी येत आहेत. केंद्र सरकारच्या 7 जुलै 2017च्या पत्रानुसार जेव्हा महागाई भत्ता 50% मर्यादा ओलांडेल, तेव्हा घरभाडे भत्ता वाढ असा शब्द प्रयोग असणे अपेक्षित होते. परंतु राज्य शासनाच्या निर्णयात 50% पेक्षा जास्त असा शब्द प्रयोग वापरल्याने समस्या निर्माण झाली आहे. तर मंडळी, या त्रुटीमुळे राज्य कर्मचाऱ्यांचे लक्षणीय आर्थिक नुकसान होत आहे. तर पहिला नुकसान बघा, दरमहा सरासरी 500 ते 1500 रुपयांपर्यंतचे नुकसान. दुसरं बघा, 1 जानेवारी 2024 ते 30 जून 2024 या 6 महिन्याच्या कालावधीत घरभाडे भत्त्याच्या थकबाकीपोटी सरासरी 3000 ते 9000 रुपयांपर्यंतचे नुकसान. तर मंडळी, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने पुढील मागण्या केल्या आहेत. राज्य शासनाने निर्णयातील वाक्यरचनेत सुधारणा करावी आणि दुसरं म्हणजे राज्य कर्मचारी अधिकारी यांना 1 जानेवारी 2024 पासून घरभाडे भत्ता वाढीचा फरक जुलै 2024च्या वेतनासोबत मिळावा. महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यात वाढ करण्याची मागणी न्याय्य आणि वाजवी वाटते. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारनेही निर्णय घेणे अपेक्षित आहे. मात्र 5 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयातील त्रुटीमुळे राज्य कर्मचाऱ्यांना या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. राज्य शासनाने या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करून योग्य ती कारवाई करणे आवश्यक आहे. वाक्यरचनेतील त्रुटी दुरुस्त करून कर्मचाऱ्यांना त्यांचा हक्काचा घरभाडे भत्ता मिळवून देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. हे केल्यास राज्य कर्मचाऱ्यांच्या आर्थिक हिताचे रक्षण होणार आहे आणि त्यांच्या कामाच्या उत्साहात वाढ होणार आहे. तर मंडळी, शेवटी हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणाची काळजी घेणे हे शासनाचे कर्तव्य आहे. वाढत्या महागाईच्या काळात घरभाडे भत्त्यासारखा मूलभूत गरजेकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. त्यामुळे राज्य शासनाने या प्रकरणी तातडीने निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांना दिलासा देणे अपेक्षित आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.